तर दादांनी बाजारातून bokad घेतला मित्रांनो. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे. गावरान जातीत माल आहे. काय बोलले होते सुरुवातीला ते? किती सांगितले होते?
5000 सांगतो.
5000 सांगले होते. केवढ्याला घेतला मग? तर मित्रांनो, बाबांनी बाजारातून bokad घेतला बघा. पिल्ल सुंदर आहे, माल मस्त आहे. सुरुवातीला काय बोलले होते तुम्हाला ते?
1500.
1500. मग केवढ्याला घेतलं? तर मित्रांनो, शिरोई पॅटर्न मध्ये bokad घेतलेला आहे. माल बघा, माल एक नंबर आहे, क्वालिटी छान घेतलेली आहे. ते सुरुवातीला काय किंमत बोलले होते तुम्हाला?
6500.
6500. केवढ्याला घेतलं मग? नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, येत्या 27 तारखेला म्हणजे 27 जुलैला आपल्या फार्मवर शेळी, मेंढी आणि बोकड पालनाची ट्रेनिंग ठेवली. मित्रांनो, 26 जुलैला माझा बर्थडे, खास त्या कारणाने आपण 27 तारखेला शेळी, मेंढी आणि बोकड पालनाची ट्रेनिंग ठेवली. 2100 रुपये ट्रेनिंग फी ठेवली. मित्रांनो, ज्या लोकांना नव्याने शेळी, मेंढी किंवा बोकड पालन करायचं असेल अशा लोकांनी अवश्य या संधीचा लाभ घ्या. 8484810500 किंवा 9082628088 या नंबरला संपर्क करून तुम्ही ट्रेनिंगची चौकशी करू शकतात. आणि आजचा जो काही साक्रीचा बाजार आहे, हा बाजार मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी दादांनी 3 नग खरेदी केलेले आहेत. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत. गावरान जातीत bokad आहे मित्रांनो. पाळायला माल चाललेला आहे. क्वालिटी छान घेतली. सरासरी 3 महिन्याच्या आसपासचे पिलं. अंदाजे वजन बरेच लोक विचारतात, तर येथील 9-10 किलोचे येतील, त्याच्यावरती जाणार नाही मित्रांनो. एक लहान आहे, ते नाही येणार एवढं, पण एक 9-10 किलो पर्यंत बच्चे येतील. माल चांगला घेतला बघा, पिलं सुंदर आहेत. कसे घेतले ते?
ये 2500 प्रमाणे.
2500 रुपये कानाने.
कानाने.
सुरुवातीला काय सांगितले होते?
सुरुवातीला 3500.
3500 सांगायचे होते. पाळायला चाललाय? कुठं चाललाय?
हो, पाहायला. वडनेर खाकुर्डी.
वन्नेरला. तर मित्रांनो, वन्नेरला माल चाललाय बघा. 3 वन्नेर खाकुर्डीच ना, वन्नेर खाकुर्डीला माल चाललाय मित्रांनो.
खाकुर्डी, वडनेर.
3-3500 रुपये सांगायचे होते, 2500 रुपये कानाची कर्दे. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहेत. माल चांगला घेतला. आपले सबस्क्रायबर ते एक नंबर क्वालिटी घेतली बघा, छान पिल्लं. तर मित्रांनो बघा, नेहमीप्रमाणे दादांनी या ठिकाणी लहान बच्चे विकायला आणले होते. बाकीचे विकले गेले, शिल्लक आता फक्त 2 पिल्लं राहिलेत मित्रांनो. लहान पिल्लं आहेत, एक येतील 15 दिवसाच्या आसपासचे पिल्लं येतील मित्रांनो. 8-15 दिवसाच्या आसपासचे दुधावरचे बच्चे आहेत, कवळे आहेत, नाळ अजून तुटलेले नाही. पिल्लं सुंदर आहेत बघा. काठीवाडी शेळ्यांचे पिल्लं आहेत. तर पिल्लं बघा छान आहेत, माल मस्त आहे. काय सांगितले जोडीचे?
5000 जोडीचे.
केवढ्यापर्यंत मागणी लागली?
मागताय 4.5 पर्यंत.
4.5 पर्यंत. 5च्या अपेक्षा आहे तुम्हाला 25 रुपये कान जायला पाहिजे.
बरोबर.
तर मित्रांनो बघा, 2500 रुपये कान जाण्याची अपेक्षा आहे त्यांची. 4-4.5 पर्यंत मागितले गेलेले बोलतायत. 5000 अपेक्षा आहे अण्णा जोडीची. पिल्लं सुंदर आहेत बघा, 25 रुपये कान, माल मस्त आहे या ठिकाणी, माल छान आहे. तर मित्रांनो, रोंडोल परवड्याचे दादा ते नेहमीप्रमाणे साखरेला बारीक बच्चे आणत असतात, म्हणजे दुधावरचा माल, जो लहान पाळायचा माल आहे हा माल आणत असतात. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे. गावरान जातीत bokad आहे, पण दिसायला सोजत सारखा दिवस याच्या सॉरी बोर सारखा दिसतोय बघा. पुढे मान काळी आणि मागे पांढरा आहे. बऱ्याच वेळेला बोर कसा अर्धा चॉकलेट येतो आणि मागे पांढरा येतो, तर त्याची कॉपी आहे. बोर तर म्हणणार नाही मी, गावरान जातीचं फुल आहे, पण दिसायला बोर सारखा दिसतोय. बाकीची पिलं सुद्धा सुंदर आहे त्या ठिकाणी, मस्त माल आहे. हा थोडासा चारा खाता माल दिसतोय मला मित्रांनो.
हा बघा, थोडा चारा खाता माल आहे. पिल्लं छान आहेत, क्वालिटी छान आहे. आणि इकडे एक दोन दुधावरचे बच्चे ते दिले गेले असतील मे बी, म्हणून बाजूला बांधले. पण पिल्लं बघा, बराच माल विकला गेला दादांचा. बच्चे एकदम क्वालिटी आहेत मित्रांनो. पिलू बघा, एकदा परत एकदा पिलू दाखवतो. कसे सांगितले त्यांना?
कोणाचे?
ते तीन पिलं कसे सांगितले?
हे 3.5 प्रमाणे.
3.5 प्रमाणे सांगायचे.
हो हो.
काय कानाने दिलेले आहेत?
हे दिलेले आहेत बारीक बारीक.
काय कानाने दिले ते?
4.5 मध्ये जोडी.
4.5 मध्ये जोडी देऊन दिलेली आहे. मित्रांनो बघा, बोलून मी विकलेले पिलं आहे. तर ही जोडी 4,500 मध्ये दिलेली आहे, म्हणजे 2200 रुपये कान. आणि या ठिकाणी बघा 3,500 रुपये सांगायचे आहेत, कमी जास्त करून घेतील बार्गेनिंग. दर शुक्रवारी दादा साक्रीला येत असतात. पिलं बघा, पिलं सुंदर आणलेत, माल मस्त आणला बघा, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघा मित्रांनो, या शेळीचा व्यवहार चालू आहे. दादा ते पण एरंडोल परळाचे 7,500 रुपये सांगून दिलेले शेळीचे. पिलू सुंदर आहे या ठिकाणी. I think माझ्या अंदाजाने व्यवहार नाही झालेला, मावशीं त्या घ्यायला आलेल्या होत्या, मागितलेली नाही. 7,500 रुपये सांगायचे आहेत बघा. शेळी सुंदर आहे, मस्त आहे माल मित्रांनो, गावरान जातीत माल आहे. आणि या सुद्धा शेळ्या सुंदर आणल्या आहेत बघा, क्वालिटी बघा, खूप छान क्वालिटी आणलेली आहे या ठिकाणी. बरेच लोक शेळ्या विचारतात, गावरान जातीत शेळी आहे. पाहू आपण कसा शोध होतो या ठिकाणी. तर मित्रांनो दादांनी काही मागितलेले निघून गेलेले आहेत. पिलं सुंदर आहेत बघ. काय कान सांगितले ह्या ज्या शेळ्या आहेत 1, 2 आणि 3 कसं काय सांगितले?
आम्ही 11,000 प्रमाणे सांगतोय.
11,000 रुपये कानाने सांगितले.
हा, एक गाभण आहे, दोन जण आहेत.
किती मागणी झालेली आहे? या दोघं गाभण दिसत आहेत आणि एक खाली आहे, म्हणजे पिले तिच्या खाली.
हा. हा, पिल्ले.
बरं, गाभांचे कसे सांगतायत? गाभण
सर्वांचे 11,000 प्रमाणे सांगतो.
11 11 सांगायचे, कमी जास्त करून देऊन टाकायचे आहेत.
हा, कमी जास्त 8.5 प्रमाणे मागताय.
तर मित्रांनो 11,500 रुपये सांगायची किंमत आहे त्यांची, कमी जास्त करून देऊन टाकणार आहेत. शेळ्या बघा सुंदर आहेत मित्रांनो, क्वालिटी माल आणलाय, गावरान जातीत माल आहे, पिलं सुंदर आहेत. आणि एकाच्या खाली पिलं आहेत मित्रांनो, पिलू सुद्धा सुंदर आहेत बघा, दोन पिलू आहेत मित्रांनो, माल सुंदर आहे बघा. 11,500 रुपये सांगायचे आहेत, कमी जास्त करून देऊन टाकणार आहेत. आणि ते माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो बघा 2300 रुपये सांगायची किंमत आहे, समोरचा 2000 ला मागतोय आणि ते 2100 रुपये द्यायला तयार आहेत. पिलं बघा, पिलं सुंदर आहेत. दादा विकणार आहेत आणि ते घेणार आहेत शेतकरी. हे बघा 2100 रुपयामध्ये हा व्यवहार डन झालेला असं मला वाटतंय. पण तो आपण किती पैसे देतात आणि ते गुपित व्यवहार होतात मित्रांनो, बरेच वेळा व्यवहार दिसू देत नाही, पण या ठिकाणी आपण पारदर्शक व्यवहार करण्याचा प्रयत्न करू. 2000 दिलेत मित्रांनो, हे
दादा मला 100 रुपये.
2000 दिलेत मित्रांनो त्यांनी, 2100 दिलेले बघा. माल मस्त आहे, पिलू सुंदर आहे. केवढ्याला सांगितलं होतं सुरुवातीला त्यांनी?
आणि आपला 3000.
केवढ्याला घेतला आता?
आम्ही 2100 रुपये.
2100ला. तर मित्रांनो 3000 रुपये सांगायची किंमत होती आणि 2100 रुपयाला हा सौदा झाला. पिल्ला बघा, पिल्लं सुंदर घेतलंय, गावरान जात्यात माल मित्रांनो. या ठिकाणी या बारीक कोकराचा सौदा चालू मित्रांनो, पिल्लं सुंदर आहे बघा, 2000 रुपये दिले दादाने. पाहू आपण कितीला सौदा होतो.
कोकरू छान आहे या ठिकाणी बघा, लहान पिलू आहे, पाळण्याला एक माल आहे, पण कटिंग साठी मागतायत. 2000ला मागितलाय कटिंगला, नाही म्हणतायत ते. हो, आपण केवढे म्हणतायत ते?
ते 2500 म्हणताय.
2500 म्हणतायत मित्रांनो. 2ला मागितलाय, पिलू छान आहे. तर मित्रांनो 3000 सांगायची किंमत होती, 2ला मागितला होता, दिलेली नाही. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. मित्रांनो गावरान सोजत जातीमध्ये bokad आहे, पिलू छान आहे, एक नंबर पिलू आहे. दादा ते खरेदी करायला आलेत मित्रांनो, दादा ते विकणार आहेत. एकदम गरम bokad आहे मित्रांनो.
आम्ही बोकड्या मार्केटमध्ये बोकड्या घ्यायला आलोय.
तर मित्रांनो दादांनी गावरान जातीला सोजत क्रॉस करून हा bokad घेतलेला बघा. पिलं सुंदर आहे, मार्बल शिंगांमध्ये. केवढ्याला सांगितलं होता त्यांनी?
11,100 रुपये त्यांनी सांगितले होते, 12,000 रुपये, 900 रुपये कमी केले.
12,000 सांगितले.
11,100 ला हा बोकडा घेतलेला आहे.
बर, तर मित्रांनो 12,000 सांगितले होते, 11,900 ला घेतलेला आहे.
तो आहे 30 किलोचा.
30 किलोचा bokad सांगतायत. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. मित्रांनो हे बघा या ठिकाणी या पिलांचा सुद्धा चालू आहे. पिलू छान आहे, क्वालिटी मस्त आहे मित्रांनो. गावरान जातीत माल आहे. भाऊ आपण कसे मागताय?
5,000 रुपये.
8,000 ला मागितले,
5,000. हा, 5,000 रुपये.
5,000 ला मागून घेतलेला आहे.
हा,
8,000 जोडीचे सांगितले, 5,000 ला मागितले जोडी.
बरोबर आहे ना. अरे घर पाळले ना त्या. हा? मग 5.5 लायले.
5,500 ला जोडी मागतायत. माल मोठा मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे बघा. 8,000 सांगायचे, 7.5 ला आता म्हणतोय तो, 7,500 देऊन द्या फायनल म्हणतोय. 5,000 ला मागितले, दिलेले नाहीये. 7.5 म्हणजे 3500 रुपये कान सांगतोय तो स्वतः. 5.5 करून दिलेले, 5.5 करून दिलेले. 7,000 सांगतोय मित्रांनो, 5.5 ला मागितले. जोडी मोठी आहे, पिलं छान आहेत बघा. तर मित्रांनो दिलेले नाही आहेत बघा, दोघं पाठ आहेत, पिलं सुंदर आहेत. शेवट कशी देऊन द्यायचा मग?
7 पर्यंत.
7 पर्यंत जोडी सोडून मोकळा जायचं आहे बुवा. तर मित्रांनो एकदम रिजनेबल सांगून दिले, 3,500 रुपये कान, माल मस्त आहे. पाठ आहेत मित्रांनो दोघं, वजनदार माल आहे बघा, एक नंबर माल आहे. किती मोठा माल आहे, 3,500 रुपये कानाने देऊन मोकळे होत आहेत. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा bokad मोठे आहेत, 2500 मध्ये मागितला आहे. पाहू आपण कसा म्हणतोय दादा ते, 2500 ला नाही म्हणतोय तो.
अरे मांगी राह ना, काय माहिती राह ना तू.
पिलं छान आहेत मित्रांनो बघा, 4,000 रुपये म्हणतोय, 3,000 ला मागून घेतलाय.
याद रही ना.
3,000 मागितला मित्रांनो, दिलेला नाहीये. पिल्लं छान आहे बघा, एक 3,000 ला एक मागितलाय.
4000 रुपये आहे.
4000 रुपये पर्यंत आलेला आहे भाऊ. 3000 ला मागणी झाली आहे. समोरचा 4000 म्हणतोय. पिलं सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो 4000 रुपयाला शेवट सांगतोय, 3000 ला मागणी झाली, माल दिलेला नाही. पिलू सुंदर आहे बघा. या ठिकाणी बघा दादांनी लहान बच्चे आणले आहेत मित्रांनो. क्वालिटी छान आहे, गावरान जातीमध्ये माल आहे. बार्गेनिंग चालू होती, माल दिलेला नाही, वापस घेऊन चालले. पिलं सुंदर आहेत बघा. या ठिकाणी बघा हा या बोकडाचा शोधा चालू आहे. पिलं का पिलं सुंदर आहे. पाहू आपण कसं सांगतो दादा ते.
2000 रुपये देणार. दोन किती घेणार मग?
1600 बरोबर सांग.
नाही बाबा, 1600.
तर मित्रांनो तोंडाने 2000 रुपये सांगितलेले, दिलेले नाही, 1600 पर्यंत मागितलेला आहे, निघून गेलाय तो भाऊ. बघा माल मस्त आहे. 2000 तोंडाने सांगतायत मित्रांनो पिलांचे, याचे बी याचे बी. तर पाहू आपण कसे मागतात, माल मस्त आहे. तर मित्रांनो 2000 रुपये सांगतोय, 1600 ला मागणी झालेली आहे. पण समोरचा विकणारा 1700 म्हणतोय आणि मागणारा 1600 ला म्हणतोय. पिलं चांगलं आहे, माल मस्त आहे.
नाही रे बाबू.
तर मित्रांनो 1600 ला पाट आहे मित्रांनो, पाट चांगले आहे. तो 1700 म्हणतोय आणि 1600 ला समोर मागणी झाली. 2000 सांगायची किंमत होती. पाहू आपण कसा शोध होतो, घेऊन चाललाय तो. माल मस्त आहे. दे रे सांग त्याला, दे रे सोड रे, घे रे सोड, विषय धर, जाऊ दे. सुटला सुटलं. 1600 रुपयाला चांगली पाट दिलेली मित्रांनो. माल मस्त आहे बघा, पिलं सुंदर आहे. तर मित्रांनो 1500 रुपये दिले आहेत त्याने.
1700ची पाठी झाली ना? नाही रे, 1600 रे.
तर मित्रांनो 1600 ला घेतलेले दादाने. सुरुवातीला काय बोलला होता तो?
सुरुवातीला 2000.
2000 बोलला होता. केवढ्याला घेतले मग आता?
मी 1600 ला घेतलं.
1600 ला घेतले. तर मित्रांनो 2000 सांगायची होती, 1600 ला घेतले पाट. पिलू छान आहे, माल मस्त आहे बघा. मित्रांनो कोकरांची जोडी आणली आहे दादांनी. पिलं का पिलं सुंदर आहे, दोन पिलं आहेत आणि या ठिकाणी शोधा सुद्धा चालू आहे. माल मस्त आहे बघा. केवढ्याला जोडी बोलले काका?
5000चे.
केवढे मागे तुम्ही?
5000च.
तुम्ही 5 ला मागितले, 7000 सांगताय.
ते 7000 सांगते.
तर मित्रांनो 7000 सांगतायत, 5000 ला मागितले, 3500 रुपये कान सांगायचे, 2500 रुपये कान मागितले. पाहू आपण कसा शोधा होतो. माल मस्त आहे मित्रांनो. 5000 ला जोडी मागून घेतलेली आहे, तर घेतलेले नाही मित्रांनो, निघून गेले ते. माल मस्त आहे बघा. 3500 रुपये कान सांगायची किंमत आहे. पिल्लं छान आहे. तर मित्रांनो bokad बघा छान आहे, एक नंबर क्वालिटी आहे. काठेवाडीमध्ये चराई मधला, पण तो 5500 ला मागितलेले सांगतायत. शोधा चालू या ठिकाणी. पाहू पण ते केवढ्याला मागतायत. माल मस्त आहे.
5.5 सांगायची किंमत आहे. केवढ्याला मागितला त्यांनी?
5 लाख.
5ला. तर मित्रांनो 5ला मागतायत, 5.5 त्यांची अपेक्षा आहे. पिल्लं सुंदर आहे बघा, मोठा bokad आहे मित्रांनो. चराईमधलं मेंढ्यांच्या एक नंबर वाल आहे, क्वालिटी छान आहे बघा, पिल्लं सुंदर आहे. या कोकराचा शोधा चालू आहे मित्रांनो या ठिकाणी. पिल्लं सुंदर आहे बघा, 4,500 ला मागणी झालेली आहे. माल मस्त आहे. केवढे बोलले त्यांना?
हा, 5.5.
त्यांना किती बोलले? 5.5 ते 4.5 मागताय.
नाही,
किती मागितले?
5.5 ला मागेल, 5.5 ला द्यायचं आहे.
5.5 ला द्यायचं आहे बॉस. तर मित्रांनो 5 ला मागणी झालेली सांगताय, ते 5.5ची अपेक्षा आहे. पिल्लं सुंदर आहे, माल मस्त आहे बघा 5.5 मध्ये. तर मित्रांनो 5,000 सांगायची किंमत याची, 3.5 ला मागणी झालेली आहे. पिल्लं का पिल्लं सुंदर आहे. पाहू आपण कोकरूचे किती पैसे देतात आणि ते
मी टाकलं नाही नाही 3.75. नाही बरं ऐकलं ऐकलं का नाही?
3.75 ला मागून घेतलाय.
तीन साडे देणार नाही. नाही
3.5 ला मागितलं होतं सुरुवातीला, आता 3.75 करून दिलेले आहेत.
येतं ये ना किटकिट करायचं काम
माल मस्त आहे. Bokadwala Bhau, Bokadwala Bhau. पाहू आपण किती पैसे देतात आणि ते माल मस्त आहे बघा या ठिकाणी. पिल्लं सुंदर आहे.
200 वापिस दे, 100 वापिस दे आणि बटे ठेवून घे. चल ऐकून घेतो ना. तुझ्या
मागेले म्हणून सांगू राहिले.
हे 4000चे कधी तुला पटलं तर दे.
नाही म्हणतोय 4,000 पूर्ण करून दिले तरी नाही म्हणतोय दादा.
दे रे भाऊ.
माल मस्त आहे.
भाऊ नाही रे, दे रे.
4,000 पूर्ण करून दिलेले होते, दिलेले नाही 4,000 मध्ये. हो आपण किती म्हणतो शेवट आता तो काय शोधतो तुम्हाला लाईव्ह सुद्धा दाखवतो.
100 माणूस
4100 करून दिले दाने,
असं शाळेला माग घ्यायचे सिलगुती तुझे इंसानियत धरायचे.
100 200 काही
दे रे.
200 वरती दिलेत, 4200 रुपये करून गेले दादा. ते माल दिलेला नाही, पिलू सुंदर आहे. का अपेक्षा शेवट मग 4.5 पक्के लागतील ना.
4.5.
तर मित्रांनो 4200 ला मागून घेतला होता दादांची 4.5च्या अपेक्षा आहे. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी बघा कोकरांचा सुद्धा चालू आहे मित्रांनो. पिल्लं मस्त आहेत. 5,500 रुपये कान सांगायचे.
5.5.
नाही तसं मानले ना भाऊ.
अरे माल आहे ना.
5.5 सांगितले मित्रांनो. दादा ते बघू कसे मागतात आपण. पिल्लं सुंदर आहेत. 4 न घेत 4.5 करून दिलेत, 4.5 करून दिलेत मित्रांनो.
4.5.
5.5 सांगा.
5.5 सांगतायत, 4.5 करून दिलेले आहेत.
हो.
पिल्लं मस्त आहेत बघा मित्रांनो.
5 दिला.
5,000 आलेत, 4.5 ला मागितलाय, 5,000 पर्यंत आलेत ते आता. 4.5 ला मागितलेत, 5 पर्यंत अपेक्षा आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा 4.5 प्रमाणे मागितलेत, माल दिलेले नाही. पिल्लं सुंदर आहेत. कसे शेवट कसे देणार मग?
हा, 5 पर्यंत.
5 पर्यंत आला तर परवडणार आहे बुवा तुम्हाला. ठीक आहे. तर मित्रांनो 5 पर्यंत अपेक्षा आहे त्यांना. पिल्लं सुंदर आहेत बघा, 4.5 ला मागितला गेलाय, माल मस्त आहे. पुन्हा एकदा बार्गेनिंग चालू झाले. पाहू आपण कसं येतात दादा ते शेवटी. लांब शेपटीचा निजामपुरी मेंढा आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे, पिल्लं एक नंबर आहेत. पाहू आपण कसे मागतात.
नाही म्हणतात मित्रांनो. बघा 5ची अपेक्षा आहे. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पिल्लं सुंदर आहेत. 4 पिल्लं दिलेत दादांना, मस्त आहे.
चार पिल्ले दिले त्यांनी 3600 3600 दिले.
3600 दिलेले. सुरुवातीला काय बोलले होते?
ते 4.5 न बोलू आले
4.5 बोलले होते, 3600ला. कुठे चाललाय माल?
ते औरंगाबादला.
औरंगाबादला. तर मित्रांनो औरंगाबादला माल चाललाय 3600 ने. गाडी लोड होते. पिल्लं सुंदर घेतल्यात बघा. दर नेहमी sakri बाजाराला माल विकायला येतात. छान पिल्लं दिलेत, क्वालिटी सुंदर आहे बघा, एक नंबर माल आहे. या ठिकाणी बघा पुन्हा एकदा त्यांची गाडी संभाजीनगरला माल जाणार आहे. एक नंबर माल आहे. क्वालिटी बघा, क्वालिटी सुंदर आहे मित्रांनो. एक नंबर पिल्लं आहेत. संभाजीनगरला माल जाणार आहे. टोटल 3500 ने मागितले, 3600 करून दिलेत. आता
चार आहे, काहीच बोलू नको तू, लाईनीवर बोलतो.
लाईव्ह शोधा दाखवतो मी.
3600 लावू का मग?
सतीश आणि काय
नेहमीचे व्यापारी 3600 बोलले ते,
हाती का ती लाल लाल किती
3600 ने मागितलेलं आहे मित्रांनो. हो पण कसा शोध होतो. पिल्लं सुंदर आहेत, दिलेलं नाही मित्रांनो. 3600 ने मागितलंय, दिलेलं नाहीये. तर मित्रांनो 3600 ने मागून घेतलेले आहेत दादा आणि ते मेन आहेत. बरं कसा कसा परवडेल तुम्हाला?
5 ते जायला पाहिजे.
5च्या आसपास जायला पाहिजे बुवा. 3600 मागितलाय, 4 पर्यंत आला तर सोडून देणार.
हा.
हा थोडाफार. तर मित्रांनो बघा 3600 तोंडाने मागून गेलाय, 4 पर्यंत आला तर सोडून देणार आहे. 5च्या अपेक्षा पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो सटण्याच्या धान्य या ठिकाणी बघा मेंढी पालनासाठी शोधा केलेला आहे. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहे. दर शुक्रवारी sakri बाजारामध्ये माल घ्यायला येतात आणि इथून सटाण्याला माल जातो. क्वालिटी छान घेतली मित्रांनो. कमीत कमी 2 ते 3 महिने फार्मवर माल ठेवतात ते आणि एक चांगल्या प्रकारे विक्री करत असतात. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान घेतलेली आहे, माल मस्त आहे. काय काना सांगितलं होतं सुरुवातीला त्यांनी?
त्यांनी 6,000 सांगितले.
6000 कानाचे सांगितले होते. कसं टाकलाय मग आपण आता?
मग ते आता 5,000 घेतले.
5000 ने सरलाट घेऊन टाकलाय बुवा. तर मित्रांनो 6000 सांगायचे होते, पण काही बार्गेनिंग जास्त न करता 5000 आणि माल टाकून घेतलाय. पिलं का पिलं सुंदर आहेत, एक नंबर क्वालिटी घेतली बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा छान क्वालिटी मध्ये कोकरं आहेत, शोधा चालू आहे यांचा. दादा ते बघा संभाजीनगरवरून आलेत माल घ्यायला. एक नंबर माल आहे बघा. आणि हा नग हा माल त्यांनी टाकलाय, 3 कोकरं टाकलेत त्यांनी. पिलं का पिलं खूप सुंदर आहेत. तर संभाजीनगरवरून येतात दर शुक्रवारी दादा ते मोठी गाडी घेऊन येतात. तर कसे टाकले जात आहेत 3?
4.5 ना घेतले ते 6,000 बोलू आले ते.
6000 बोलत होते, 4.5 ने माल टाकलाय. पिल्लं सुंदर आहेत. गाडीमध्ये किती माल लोड केला दादा?
100 बकरे, 100 बकरे घेतो आम्ही.
100 बकरे होऊन गेले. सरासरी हीच रेंज आहे का 3, 3.5, 4 हजारची?
हा हा,
तर मित्रांनो 100 कोकरं टाकले त्यांनी, 3, 3.5, 4 हजारचीच रेंज घेतलेली. माल मस्त घेतला बघा, पिल्लं सुंदर आहेत, एक नंबर माल आहे या ठिकाणी, क्वालिटी छान आहे.
त्याची गाडीवर माल भेटेल ना आपल्याला.
तर मित्रांनो बघा छत्रपती संभाजीनगरचे दादांते आहेत, औरंगाबादचे दादांते आहेत बघा. बरेच लोक मला विचारतात की sakriवरून औरंगाबादला किंवा संभाजीनगरला ट्रान्सपोर्टेशनची काही आयडिया आहे का? तर दादांनी मी आता विचारलं, त्यांच्या मोठ्या गाड्या आता त्या ठिकाणी मित्रांनो आयसर येतात. जर समजा तुम्ही sakriला माल घेतला आणि तुम्हाला संभाजीनगरला माल घेऊन जायचा इथून, तर भाड्याच्या हिशोबाने तुम्हाला इथून गाडी भेटून जाईल.
मोठी गाडी घेऊन येतात आणि आरामात माल इथून निघून जाईल. दर शुक्रवारी त्यांची गाडी या ठिकाणी येत असते. तर तुमचं नाव सांगा ना एकदा.
मुबीन कुरेशी.
मुबीन कुरेशी. बरं, तुमचा मोबाईल नंबर?
7796171974.
बरं, जे काही गाडी भाडं राहील तुम्ही प्रत्यक्षात बोलून ठरवून घेणार नगाच्या हिशोबाने.
हा.
हा, नगाच्या हिशोबाने गाडी भाडं डिवाइड होऊन जाईल. तर मित्रांनो बघा, जर तुम्हाला साक्रीवरून छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादला माल घेऊन जायचा असेल तर दादांना कॉल करा, 100% ते तुम्हाला या ठिकाणी मदत करतील. पिल्लं सुंदर घेतलेत बघा, एक नंबर माल घेतला या ठिकाणी. तर मित्रांनो, दादांचा लाईव्ह सुद्धा या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. क्वालिटी बघ छान आहे. 3,750 रुपये सांगायची किंमत आहे नगाची. पाहू आपण कसे मागतात दादा ते आता शेवटी.
एकच कोकण हलका फक्त बस तिथं काय.
काय करू, टाकायचे का मग 3,750?
3,750 मागून घेतले.
चारला ते मागून काही दिलं नाही त्याला.
एक काम करणार ना, 200 कमी.
बोला.
आपला माणूस आहे.
नाही ना, तू घे नको तुझा घे नको घेऊ, 90ची सायकल 90 मध्ये काहीच नाही.
पाहू दादा ते कसे म्हणतात आता. 90चे म्हणतायत.
वजन घे ना,
90चे म्हणतायत म्हणजे 4.75 म्हणतायत ते.
वजनच देऊ राहिला काही.
90 म्हणजे 4.75 म्हणतात मित्रांनो. 4.75 समोरचा सांगतोय.
मागा गेलं की दिलं नाही.
4,000 मागून गेले, दिलेले म्हणतायत.
आपला व्यापारी सारखं
4100 रुपये.
नाही नको, 90 मध्ये काहीच कमी होणार द्यायला जाणार जम्बो. माल बघून मी काय लावेल
90 मध्ये काहीच कमी होणार नाही म्हणतायत.
4,000 देऊ आला का?
4,000 मागून घेतलेत मित्रांनो बघा.
नाही का मग टाकायचं का?
4,000 मागून घेतलेला, दिलेला नाही. माल सुंदर आहे. Bokadwala Bhau. तर मित्रांनो, माल दिलेला नाही. पिल्ले सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे बघा. बरं, कशी अपेक्षा आहे शेवट तुम्हाला आता मग?
90ची.
90च्या अपेक्षा आहे. तर मित्रांनो, 90च्या अपेक्षा म्हणजे 4.5 4.75 हजार रुपये कान जायला पाहिजे. पिल्ले सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा या ठिकाणी. तर मित्रांनो, स्टेशन नांदगावचे दादा ते पिल्लं का पिल्लं सुंदर घेतलेले आहेत. आता बरेच लोक माल कसं म्हणतात की सागरीवरून इकडे तिकडे ट्रान्सपोर्ट आहे का? तर तुम्हाला मी संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादचे बरेच ट्रान्सपोर्ट दिलेत. आता नांदगावचे दादा ते या ठिकाणी दर शुक्रवारी साक्रीला येतात. माल बघा, माल सुंदर घेतला आणि एक नंबर क्वालिटी घेतलेली आहे. तर पाहू मित्रांनो कसा सौदा झालेला आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, टोटल माल टाकलेला आहे आणि पिल्लं का पिल्लं सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे. नांदगावला माल जाणार आहे टोटल. त्यांना गाडी लोड करून घेऊ आणि मग विचारू कसा माल खरेदी केलाय. हा पिल्लं का पिल्लं सुंदर घेतलेले आहेत. जर कोणाला साक्रीवरून नांदगावला माल न्यायचा असेल आणि एक 2 5 10 कोकर असतील त्यांचे, 10-20 कोकर, तर दादांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता. दर शुक्रवारी दादांचे साक्रीला माल घ्यायला येतात. माल कसा घेतला, काय घेतला आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरवर सगळं घेऊ आपण. पिल्लं का पिल्लं सुंदर घेतलं दादांनी या ठिकाणून. माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो बघा, क्वालिटी माल टाकलाय, पिल्लं सुंदर घेतलेले. सरासरी आता काय कान माल टाकला?
हो, 85 रुपये.
4500 रुपये कान सरासरी सगळा माल टाकलेला आहे, बरोबर आहे.
सर्व
बरं, कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का तुमचा?
भेटेल ना, भेटेल ना.
बोला ना.
9356446359.
नाव?
प्रसाद नाईक, वेळगाव.
तुम्ही सुद्धा येतात का दर शुक्रवारी त्यांच्यासोबत?
हो.
बरोबर. जर तुम्हाला कॉल केला तर मालला काय अडचणी, कोणाचा बी लोड तुम्ही घेऊन जाणार.
हो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला साक्रीवरून माल घेऊन जायचा आहे नांदगाव स्टेशन नांदगाव, तर दादांना कॉल करा. गाडी जर जागा राहील तर 110% ते माल घेऊन जाण्याचा प्रयत्न करतील. पिल्लं सुंदर घेतलं बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. 50 नगांची सरासरी त्यांची गाडी लोड होत असते. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघा कोकणांचा शोधा चालू आहे. पिल्लं सुंदर आहे या ठिकाणी, माल मस्त आहे. भाव पण कसा शोधा होतोय. सरासरी एक 3000च्या 3 महिन्याच्या आसपासचा माल या ठिकाणी फोन पेला पैसे टाकून व्यवहार होतोय ऑनलाईन पद्धतीने.
या नंबरला 30,000 रुपये टाक.
माल मस्त घेतलेला बघा, पिल्लं सुंदर आहेत. कुठं चाललाय माल?
तू 19 मार.
तर मित्रांनो, पूर्ण न घेतलेले आहेत. एकदा त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू आपण. तर मित्रांनो बघा, क्वालिटी खूप छान घेतली दादांनी. कुठं माल चाललाय आता?
हा उमरानाला घेऊन चालला ना.
आपल्या जवळच उमराना कांदा मार्केट.
हा उमराना कांदा मार्केट.
किती नग घेतलेले आहेत आज बाजारातून?
आम्ही पहिले 20 घेतले, आता हे 9-10 घेतले.
काय किंमत सांगायची होती यांची?
यांचे 5.5 सांगितले होते, 4900 प्रमाणे.
काय कानाने घेतले मग?
हो हो हो.
4900 प्रमाणे पळायला माल चाललाय उमराण्याला. मित्रांनो, टोटल उमराण्याला माल चाललाय 4900 माल मस्त आहे बघा. 5100 सांगायची किंमत होती. क्वालिटी छान घेतलेली आहे, किलो मस्त आहे. तर मित्रांनो, उमराण्याच्या दादा ते साखरेला माल घ्यायला आले आहेत बघा. या ठिकाणी गाडी लोड होऊन गेली, त्यांची पिल्लं सुंदर घेतलेले आहेत. कोकरू पालन आहे दादांचं आणि पूर्ण फॅमिली या ठिकाणी माल घ्यायला आलेले. एक नंबर माल घेतलेला आहे बघा, सरासरी छान क्वालिटी मध्ये माल आहे. बरं, हे जे कोकरू पालन आहे तुम्हाला परवडतं का?
आज सुरुवातच करतोय साहेब आम्ही, नवीन सुरुवात.
नवीन सुरुवात आहे तुमची. कितवी बॅच आहे?
ही दुसरीच बॅच आहे आमच्या.
पहिली बॅच विकली गेली,
नाही विकली नाही अजून, स्टोरला आहे.
अजून स्टोरेजला, म्हणजे एक 2-3 टप्प्यात माल खरेदी करायचा आहे.
2-3 टप्प्यात मार्क.
बरं, पहिला माल जो खरेदी केला होता तो काय कानाने घेतला होता
हा, तो 5200 रुपयाने घेतला.
आणि हा माल काय कानाने घेतला?
हा 4900 ने घेतला.
4900. मग काय वाटतं तुम्हाला, मागच्या वेळेसपेक्षा मार्केट डाऊन आहे की वाढलंय?
नाही, हे थोडस व्यवस्थित वाटतंय आता थोडस.
थोडंसं डाऊन झालेलं आहे, म्हणजे इथून पुढे मार्केट थोडं उतरेल असा अंदाज आपण लावू शकतो.
हो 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 सर.
बरोबर. तर मित्रांनो बघा, बरेच लोक विचारतात की मागचं मार्केट कसं होतं आणि आताचं मार्केट कसं आहे, तर माल कसं आहे मला एवढा अंदाज येत नाही, पण सरासरी आपण कस्टमर कडून जर एक विचारणा केली तर मागचा माल त्यांनी 5200 टाकला होता सेम क्वालिटीमध्ये आणि हा माल 5100 टाकलाय, म्हणजे 100% इथून पुढे मार्केट डाऊन होणार आहे. पिल्लं का पिल्लं सुंदर घेतले, क्वालिटी छान आहे या ठिकाणी, माल मस्त आहे. या ठिकाणी पिल्लं आणि शेळीची किंमत चालू आहे 10,000 रुपये सांगायची किंमत आहे. काटेवाडी जाते माल आहे, बाबांनी खरेदी करा. आपण असं होतो. किती मागितला?
8,000 सांग ना, 6,000 मागे.
6,000ला मागितली, तो 8,000 सांगतोय, 10,000 सांगतोय तो.
तो 10,000 सांगतो.
तर मित्रांनो 10,000 सांगायची किंमत आहे, 6,000ला मागितले गेले. पिल्लं सुंदर आहे.
6.5 देऊन दे.
किती पाहायला की चालणार ना, तरी घ्या ना म्हणे म्हणे मंदिर टाकी ना, काय एवढं.
6.5. हा, 5,000. हा नाही. हा ए आपलं 7,000 7,000 सांगून
7,000 मागून घेतलेले आहेत मित्रांनो, बच्चा सकट 7,000 मागून घेतलेले आहेत. पिल्लं छान आहे, दे देणार मग जाऊ दे ना, पाहायला चालेल ना.
7,000
हा तर नाही म्हणतोय मित्रांनो.
देऊ दो. देऊ दो.
बघा पिल्लू सुंदर आहे, 7ला मागितली गेली, दिली नाही. क्वालिटी छान आहे, माल मस्त बघा. तर मित्रांनो या ठिकाणी या शेळीचा सुद्धा चालू आहे. पिल्लं का पिल्लं सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे.
चालते चालते, काय अडचण नाही. नाही, किती सांगितले? किती हजार बोलले?
8,000. 8,000.
केवढ्याला मागितले?
4000.
तर मित्रांनो 8,000 सांगायची किंमत आहे, 4,000ला मागणी झाली. पाव पण स्वतः कसं होतं, पिल्लं सुंदर आहे. चालते, एवढा घाबरा नाही.
अरे भाऊ, तू बोलेगा कि मेरे को आज एक मोट होना तो कोई भगवान भी नहीं देगा आज मोट.
तर मित्रांनो 5300ला मागितले, 5.5 दिलेले त्यांनी.
हाँ, कितने में आएंगे फिर?
पिलो का पिलू सुंदर आहे, 5,500 रुपये दिलेले, 5.5 दिलेले.
क्या फर्क करता इसमें? कितने पैसे गिन कितने वो?
माल मस्त आहे बघा, पिल्लं सुंदर आहेत.
हाँ, इसमें क्या फर्क करता? पावती तेरे मारते नहीं कौन लगा?
5.5ला मागितलेले, दिलेले नाही अजून. पिल्लं सुंदर आहे.
मैं लेने के लिए खड़ा तेरी चेयर का.
तर मित्रांनो 5.5ला मागणी होते आणि भाऊची 6.5ची अपेक्षा आहे.
हाँ काका, देखो, शेयर करके मेरे को कुछ फायदा नहीं है.
पिल्लं सुंदर आहे बघा, व्यवहार अजून झालेला नाही.
क्या?
माल मस्त आहे, 6.5 मध्ये माल मस्त आहे, शेळी छान आहे, गाभण आहे. तर मित्रांनो शिरोई पॅटर्न मध्ये bokad घेतलेला आहे. माल बघा, माल एक नंबर आहे, क्वालिटी छान घेतलेले. ते सुरुवातीला काय किंमत बोलले होते तुम्हाला?
6,500.
6,500. केवढ्याला घेतलं मग?
5,000 नाही.
5,000ला. तर मित्रांनो 6.5 सांगायची किंमत होती, 5,000ची खरेदी. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त घेतला. तर मित्रांनो बाबांनी बाजारातून bokad घेतला बघा, पिल्ल सुंदर आहे, माल मस्त आहे. सुरुवातीला काय बोलले होते तुम्हाला ते?
1500.
1500. मग केवढ्याला घेतलं?
1200.
1000 रुपयाला, 1200 रुपयाला.
1200ला.
तर मित्रांनो 1500 सांगायची किंमत होती, 1200ला bokad घेतलेला आहे. माल मस्त बघा, पिल्ल सुंदर आहे. तर बाबांनी बाजारातून bokad घेतला मित्रांनो, क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे, गावरान जातीत माल आहे. काय बोलले होते सुरुवातीला ते? किती सांगितले होते?
5,000 सांगतो.
5,000 सांगले होते.
हा, 3,000.
केवढ्याला घेतला मग? 3,000ला. तर मित्रांनो 5 सांगायची किंमत होती, 3,000ची खरेदी. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो बघा, sakri बाजार पूर्णपणे संपत आलाय. अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. गर्दी बघा, गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो येत्या 27 तारखेला 27 जुलैला आपल्या फार्मवर शेळी, मेंढ्या आणि बोकड पालनाची प्रॅक्टिकल ट्रेनिंग होणार आहे. ज्या लोकांना ट्रेनिंग घ्यायची अशा लोकांनी अवश्य 8484810500 किंवा 9082628088 या नंबरला संपर्क करावा. धन्यवाद.